मराठवाड्याच्या खेड्यातील शाहीर झाला महाराष्ट्राचा. आकाशवाणी परभणी केंद्रावरून पोवाडा व लोकगीतांचे होणार ध्वनी प्रसारण. मराठवाड्याच्या खेड्यातील शाहीर महाराष्ट्राचा शाहीर झाला असून आकाशवाणी परभणी केंद्रावरून पोवाडा व लोकगीतांचे ध्वनी प्रसारण होणार आहे. शाहीर अशोक शिंदे आणि त्यांच्या टीमने आकाशवाणी परभणी केंद्रावर लोकसंगीत विभागांतर्गत दिनांक एक डिसेंबर रोजी पोवाडे व लोकगीतांची रेकॉर्डिंग झाली आहे. त्यामध्ये दोन पोवाडे, चार लोकगीतांची निवड झाली आहे. त्याचे ध्वनी प्रसारण बुधवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी व दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी होणार आहे. शाहीर अशोक शिंदे हे एकोणीसशे बहात्तरपासून कलाक्षेत्रात कार्यरत आहेत. ते विविध चित्रपटातील गीते, देवीची गाणी, भजन, सोंगी, भारूड यात भाग घेतला असून त्यांनी तीन अंकी नाटकात ध्वनी माझ्या कुंकवाचा, हे गाव लई न्यारं, शिवार माकला रक्ताने, पुढाऱ्याचा गावगुंडी तिढा, पोरं फाकडी हजार लपडी, सक्के भाऊ पक्के वैरी, हॅलो मी चेअरमन बोलतोय भाग घेतला आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सर्वधर्म समभाव कला मंडळाची स्थापना करून शासनाच्या प्रौढ शिक्षण अभियानात सक्रिय सहभाग, हुंडाबळी, व्यसनमुक्ती, व्यसन निर्मूलन, वृक्षारोपण, कुटुंब नियोजन, पल्स पोलिओ या विषयावर काम केलं आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या उच्च केंद्रीय समितीने विविध गीत पोवाड्यांची व कलागुणांची संगीतासह परीक्षा घेऊन सर्वधर्म समभाव हे कला मंडळ पास झाले असून दोन हजार तीनपर्यंत औरंगाबाद केंद्रावर गीत पोवाडे सादर करण्यात आले. दोन हजार तीन रोजी आकाशवाणी परभणी केंद्र स्वतंत्र निर्माण झाले, त्याला लातूर जिल्हा जोडण्यात आला. तेव्हापासून आजतागायत आकाशवाणी परभणी केंद्रावर गायन चालू आहे. या कालावधीत साठ विषयांवर साठ पोवाडे व एकशे चौऱ्याऐंशी विविध लोकगीते त्यांनी सादर केली आहेत. आकाशवाणी परभणी केंद्र लोकसंगीत विभागांतर्गत दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेकॉर्डिंग झाली असून ध्वनी प्रसारण दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटं व दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी होणार आहे. शाहीर अशोक शिंदे यांना साथ संगत नामांकित कलावंत ढोलकी वादक शंकर पांचाळ, संगीत मास्टर चांगदेव शिंदे, तुंतुने वादक श्री आदमाने, कोरस सुशीलाबाई रणदिवे, टाळवादक प्रल्हाद पुरी हे देणार आहेत.